नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहे का? मी पण मजेत आहे. चला आता तुम्हाला मी माझ्या पद्धतीची खीर दाखवणार आहे. मी कशी खीर करते आणि तुम्ही कशी करतात ती पण मला नक्की एक कमेंट करून मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, छान छान लाईक करा, छान छान कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा असं, हे बघा असे छान मी असे तांदूळ भाजून घेतले बघा. असे खूप छान असे थोडंसं शाजूक तूप टाकलं ना खूप असे तांदूळ भाजतात. आणि असे लाल जरा थोडेसे तांदूळ भाजून घ्यायचे आणि नंतर आपलं असं ताटामध्ये काढून घ्यायचे. आणि चला तुम्हाला दाखवते मी काय काय घेतला. हे बघा असे थोडेसे मी बदाम घेतले, याच्यामध्ये चारुळे पण घेतले, सर्व असं थोडं थोडं घ्यायचं. हे बघा असे मी असे थोडेसे हवा इथं काजू घेतले, इथं असे बघा असे बदाम घेतले आणि इथं असे चारुळे घेतले. इथं चारुळे आहे, इथं काजू घेतले, इथं असे बदाम घेतले आणि विलायची पण मी तांदूळ घेतले ना त्याच्यामध्येच हवा असे छानपैकी गरम करून घेतले. म्हणजे इलायचीची पावडर कशी छान होती ना. हे बघा असे कसे खरपूस तांदूळ भाजले बघा आणि इतकी छान लागते. असं कोणी पण म्हणतं असे तांदूळ शाजूक तुपात जरा भाजवले ना तर शक्यता तर सर्वजण काय म्हणतात, मला तर सर्वजण विचारतात तू खवा टाकून खीर करते, आणि माझ्या सासूबाई तर मला नक्कीच म्हणतात तू खीर टाक, खिरीमध्ये तू खवा टाकते, पण मी तसं कधीच करत नाही, खवा कधीच नसतो माझ्या खिरीमध्ये. आणि हे बघा असं खोबरं घेतलंय, असं किसवते मी त्याला खोबऱ्याला. आणि मी कधीच म्हणजे असं सर्वजण मला तेच म्हणतात का तू खिरीमध्ये खवा टाकते खवा टाकते, पण खवा मी कधीच टाकत नाही. आपण असे तांदूळ जरा लाल असे खरपूसवानी भाजून घेतले ना तर मग ती खीर असं कोणाला पण वाटतं का आपण खवा टाकून खीर केली. आणि थोडंसं खोबरं जे असतं ना, खोबरं पण थोडंसं आपण तव्यावरती थोडंसं गरम करून असं भाजून घ्यायचं, थोडंसं लालसर करायचं आणि ते खिरीमध्ये टाकायचं. म्हणजे ते खिरीला पण अशी चव छान येते. आणि आपलं शाजूक तूप आहे ना ते पण टाकायचं, त्यांनी पण अशी चव छान येते. आणि नंतर खोबरं जे असतं आपलं, आपण किसवतो ना थोडंसं ते भाजलेलं टाकलं का त्याच्यानंतर आपलं कच्चं खोबरं टाकायचं, म्हणजे ते काय होतं त्याला तेल पण सुटतं आणि अशी चव पण छान येते. तेच म्हणलं तुम्हाला दाखव एकदा माझी पद्धतीची खीर कशी करते मी. आता हे खोबरं हे केलं, हे असे थोडेसे काजू बदाम आहेत ना ते थोडेसे बघा असे कुटून घेते. बारीक केले ना काजू बदामची पावडर म्हणजे ती अजून छान लागते. आणि तुम्ही कशी खीर करता ती पण मला दाखवा बरं का, तुमच्या पद्धतीची. काही सर्वजणांची वेगळी वेगळी पद्धत असते ना, त्यामुळं मला पण तुम्ही दाखवा. उद्या तुम्ही खीर बनवते ग, खीर बनवते. आणि ये मग तू पण एक खीर खायला, खीर बनवते. आणि कोणाकोणाला खीर आवडती मला ती नक्की कमेंट करून सांगा बरं. खीर पण अशी छान लागती खायला. हे बघा अशी पावडर करून घेतली मी, बदामची काजूची पावडर करून घेतली. थोडंसं त्याच्यामध्ये टाकायला. दूध पण असं छान तापलंय बघा, असं लाल जरद दूध तापलंय. आणि आता असं हे दाखव, खोबरं कसं गरम करायचं ते पण दाखवते. आणि खोबऱ्याला काही शाजूक तूप वगैरे टाकायचं नाही, कारण कसं मध्ये खोबऱ्याची चव जाते. हे बघा असं असं एवढंच भाजून घ्यायचं बघा, खोबरं असं लाल जरद भाजून घ्यायचं. आणि हे बघा आपलं दूध पण किती असं मस्त लाल जरद दूध तापलंय बघा, छान दूध तापलंय. असं थोडंसं लालसर खोबरं भाजीलं ना खूपच छान खीर होती. जास्त म्हणजे असं लय पण हे करायचं नाही, थोडंसंच लालसर भाजायचं. आणि त्याच्यासोबत मग तुम्ही पुरी करा, खिरीबरोबर खीर आणि पुरी पण छान लागते, चपाती पण छान लागते. पण माझ्या मुलाला आहे ना जास्त करून आहे ना त्याला खूप चमच्यानीच प्यायला आवडती, कारण तो आलेला आहे ना. आणि जी जी वस्तू तर आता त्याला गेल्याला 2-3 महिने झाले बघा, जी त्याला वस्तू आवडती ना मी ती अजून घरात करत नाही. मग आता तो 2 दिवस सुट्टी होती म्हणून आला, म्हणलं चला लेकराला काहीतरी खायला करावं म्हटलं त्याला, म्हणून अशी म्हटलं आता खीरच करावं. आणि उद्या तर अशी छान रेसिपी आणणार आहे मी, तुम्ही उद्याचा व्हिडिओ तर नक्कीच बघा, तोंडाला पाणी येईन असाच मी उद्या ब्लॉग बनवणार आहे. मग ते काय आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. असं छान ब्लॉग बनवणार आहे उद्या आणि खूपच छान आहे बरं, खूप छान आहे. आजच बनवणार होते, पण आज आता कसं काहींना घरामध्ये आज एकादस पण आहे ना, आजीला एकादस आहे, त्यांना एकादस आहे आणि मला पण एकादस आहे, त्यामुळं मी काय आज बनवणार नाही, कारण का मग सर्व सर्व जरी असले खायला तर मग छान वाटतं ना. हे बघा असं खोबरं मी असं छान लाल करून घेतलं बघा, असं खोबरं लाल करून घेतलं मी.
हे बघा, असं खोबरं किती छान लाल झालंय. हे बघा, असं खोबरं टाकायचं वरून, असं खोबरं टाकून घ्यायचं आणि मस्त असं खोबरं लाल झालं ना तर त्या खिरीला बघा अशी चव येते भारी ना, अजून खूपच छान लागते बघा ती खीर, खायला पण छान वाटते. तुम्ही एकदा नक्की माझ्या पद्धतीची खीर करून बघा, तुम्ही पण म्हणता खरंच ताईने खीर खरंच खूप छान बनवली होती. त्यामुळंच म्हटलं आता माझ्या ताईंना दादांना सर्वांना दाखवावं म्हटलं आपली पद्धत खिरीची काय आहे. कारण कसं सगळ्यांची अशी वेगळी वेगळी पद्धत असते ना, कोणी तांदूळ भिजून करतं, कोणी तांदूळ शिजून पण करतं, कोणी असं भाजून पण करतं. हे बघा, असे चारोळे घेतलेत मी आता. हे बघा, इतके चारोळे घेतले बघा, असे छान चारोळे घेतले, असे चारोळे टाकून घेतले त्याच्यामध्ये, बाकीचे काढून ठेवले कारण चारोळे टाकली ना तर छान वाटते बघा खीर पण खायला. आणि हे बघा, असे काजू बदामची पावडर केलेली ती अशी टाकून घेतली बघा, अशी काजू बदामची पावडर टाकून घेतली. आणि आता तुम्हाला हे दाखवते, हे बघा अशी आता मी ते तांदूळ लाल करून घेतले होते ना, हे बघा त्या तांदळाची पावडर केली मी, अशी तांदळाची पावडर केली लाल. आणि त्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं दूध घाला किंवा मग पाणी घालून, अशी पाणी घालून दूध घालून काय पण असं थोडं मिश्रण करून घ्यायचं त्याचं. पण मी याच्यातली थोडीशी जी खीर आहे ती उपवासासाठी बाजूला काढून घेणार आहे, कारण का का ते तांदूळ टाकले तर ते उपवासाला चालणार नाही. म्हणून मी काय म्हटलं, आता ती थोडीशी उपवासासाठी आजीबाईला आणि त्यांना थोडीशी बाजूला काढून ठेवते. आणि हे बघा असं कच्चं खोबरा बा असं वरून टाकायचं, म्हणजे चव पण छान येते त्याला. थोडंसं भाजून बी टाकायचं ना असं पण टाकायचं. आणि एक मिनटं तुम्हाला दाखवते आता, अशी दाखवते. आणि ही थोडीशी आपली उपवासासाठी पण काम येते बघा, अशी थोडीशी बाजूला काढली मी, कारण त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे ना, तांदूळ घातल्यानंतर उपवासाला चालत नाही आणि अशी उपवासाला पण खाता येईल. म्हणून मी काय केलं, अशी छान अशी बघा उपवासासाठी काढून घेतली बाजूला. आता तांदळाचं आपण जे हे जे तांदूळ असतं ना, हे बघा असं थोडंसं मिश्रण का हे करून घ्यायचं, म्हणजे ते काय होतं गाठी होत नाही, म्हणून थोडंसं पाणी घाला, तुम्ही दूध घाला, असं थोडंसं ते गरम करून घ्या. असं दूध घालून मिश्रण करून घेतलं बघा. आणि हे बघा असं टाकून घ्यायचं वरून, कारण ती उपवासासाठी काढायचं होतं ना, त्यामुळं मग मी काय केलं थोडंसं बाजूला काढून घेतली, कारण मग उपवासाला तांदूळ वगैरे टाकलं तर चालत नाही, म्हणून ती बाजूला काढून घेतली. अशी मला नक्की सांगा तुम्ही कशी वाटते माझ्या पद्धतीची खीर, आणि <coughs> तुम्ही कशी करता ना ती पण मला नक्की सांगा कमेंट करून, आणि छान छान कमेंट करा बरं. एक मिनिट, असं थोडंसं तूप गरम करून नाही टाकत हा मी, थोडंसं असं तूप असंच टाकते बघा, चमचाभर आपलं साजूक तूप टाकलं वरून, आणि अशी चांगली मिक्स करून घेतली बघा. अशी आपली खीर बनवली. कसली छान खीर आहे का नाही, एकच नंबर. आता आणि अशी जरा खीर केली ना माझ्या पद्धतीची, तुम्ही खीर एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच कोणी ना कोणी म्हणून तुम्ही खवा टाकताय का खिरीमध्ये, जरा नाही म्हटले तर मला नक्की तुम्ही कमेंट करून टाका. असं म्हणजे माझ्या बाबतीत घडलं, मला कोणी पण तेच म्हणतं, तू खोटं बोलती, तू खिरीमध्ये काय करते म्हणे खवा टाकती, पण असं काही नाही, खिरीमध्ये मी कधीच खवा टाकत नाही. माझी खीर अशी साधी सिंपल असते, पण मी खवा वगैरे टाकत नाही. आणि हे बघा आता हे जे पेज आहे ना आपल्याला उपवासाला, त्याच्यासाठी बाजूला केलं. आणि अशी साखर पण आहे ना बा, आपण अशा 2 वाट्या साखर घातली, कारण काय होतं जास्त आपण गोड जरी केली ना तर ती खीर खाल्ल्या जात नाही, म्हणून थोडीशी गोड कमी ठेवायची. आणि ही आपली उपवासासाठी वेगळी केलेली आहे बघा अशी आपली. आणि उपवासाच्या माणसाला पण बघा, ज्यांना उपवास आहे त्यांना पण खीर खायला भेटन, आणि ज्यांना उपवास नाही त्यांना पण खीर खायला भेटन. आहे का नाही नक्की दोन्हीसाठी उपयोग, कारण उपवासावाल्या असं वाटतं ना आपल्याला उपवास आहे आणि बघा आता आज खीर बनवली, आज तर मला उपवास आहे बाबा, मला खायला भेटणार नाही, मग त्याच्यासाठी काय करायचं, एकत्रच करून घ्यायची. पण ज्यावेळेस आपल्याला तांदूळ आणि विलायची पावडर घालायची त्यावेळेसच त्याच्या आधीच आपली ही थोडीशी खीर बाजूला काढून ठेवायची, कारण काय होतं मग ती आपल्याला उपवासासाठी खाता पण येते. म्हणून ती मी थोडीशी सेपरेट बाजूला काढली आणि इकडं अशी छान ही पण ठेवली. बघा कशी वाटते खीर आपली, आहे का नाही एक नंबर खीर. ही बिन उपवासाची, एक मिनिट, ही उपवासाची आणि हे बघा इकडं ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी. बघा कशी झाली आपली खीर, झाली का नाही एकच नंबर. आणि असं कोणी पण काय म्हणतं का तू खवा टाकती, बघा तिला कलर पण किती छान आलाय आणि अशी खवा टाकल्यासारखीच कलर आलाय. कारण आपण असे तांदूळ एकदम लाल जरद भाजून घेतले ना, थोडं शाजूक तूप टाकायचं आणि त्याच्यामध्ये असे जरा तांदूळ खरपूस भाजवले तर त्या खिरीचा कलर असं खवा टाकल्यासारखा दिसतो. आणि कोणाला पण काय वाटतं का आपण खवा वापरतो, कारण का माझ्या बाबतीत घडलं, मला सर्वजण तेच म्हणतात तू नक्की खिरीमध्ये खवा टाकते, पण असं काही नाही, मी कधीच खवा टाकत नाही, कारण बिन खव्याचीच खीर असते माझी. पण ती खीर खाल्ली ना तर खरंच कोणी पण म्हणणार तू खवा वापरते, पण असं काही नाही. आपलं जसं असेल तसं मी साधं सिंपल बनवते. आणि नक्की माझ्या यूट्यूब फॅमिलीला विचारते, माझ्या बहिणींना, माझ्या मैत्रिणींना, सर्वांना मी विचारते खीर कशी वाटली तुम्हाला. आणि नक्की खीर जरा तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की एक लाईक करा, छान छान कमेंट करून सांगा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर ते पण मला कमेंट करून सांगा कसं वाटतंय ते पण सांगा. काही चुकलं हुकलं असेल तुमच्या ताईकून तर त्याच्यासाठी माफी मागते मी इथं.